नमस्कार, मी ज्ञानेश्वर नामदेव गायकवाड, राहणार लोणी. या ठिकाणी भाऊबद्दल बोलायचं झालं तर या आमच्या मतदारसंघाला स्वर्गीय रावसाहेब अंतापूरकर यांचा वार यांच्या कामगिरीचा या ठिकाणी असं भरपूर लोकांना फायदा झालेला आहे. आणि ते स्वर्गीय रावसाहेब अंतापूरकर गेल्याच्या नंतर लोकांनासुद्धा वाटत होते की हा मतदारसंघाचा विकास करणारा कोणीतरी नायक भेटेल का. त्यांच्या रूपामध्ये त्यांचे सुपुत्र या भागाचे आमदार जितेशभाऊ अंतापूरकर हे आम्हाला लाभलेले आहेत. आणि भाऊचं काम म्हणजे बाप शेर तो बेटा सवा शेर, ऐसा काम हो गया यहाँ पे हमारे. या ठिकाणी आमच्या भागामध्ये जितेशभाऊ अंतापूरकरची जनसामान्यामध्ये असे लहान लहान माणसापासून तर मोठ्या माणसापर्यंत महिला पुरुषामध्ये सर् सर्वांची ओळख आहे आणि सर्वांच्या गळ्यामधला ताईत म्हणून ओळखला जाणारा आमचे युवा नेते जितेशभाऊ अंतापूरकर आहेत. आणि त्यांचं सांगायचं म्हणलं तर जितेश भाऊ असं एक सामान्य माणूस आहे, आमदार म्हणून ते असं फक्त आमदारसाठी वाटत आहे, पण प्रत्येकाला वाटते की बाबा माझ्या घरातलं कुटुंबातलं माणूस आहे. आणि जितेश भाऊंना एखाद्या वेळेस आम्ही फोन लावून सांगितलं की परवाच्या आपल्या परवाच्या या पावसाळ्यामध्ये जितेश भाऊंना फोन आला की बाबा तुपशेळगावचं प्रकरण, लगेच त्या ठिकाणी भाऊ गेले आणि लगेच पावसामधून त्या महिलेला बाहेर काढले. आणि असेच माझ्या गावातला एक प्रसंग सांगतो मी या ठिकाणी जितेश भाऊबद्दल बोलायचं झालं तर भाऊ आम्ही तिथं दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेत नव्हते, चालू करत नव्हते. मग भाऊंना एक फोन लावला उचलून आणि भाऊ आमच्या पेशंटला सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. त्यावेळेला त्यांनी लगेच तिथं जावं म्हणून सांगितले. डॉक्टरांशी बोलले की डॉक्टरांनी लगेच नांदेडला पाठवून देणाऱ्या पेशंटला त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये ॲडमिट करून घेतले. म्हणजे असे की भाऊंना बोलण्यासाठी कुठला वशिला लागत नाही आणि त्यांना असं काही अपार्टमेंट घ्यावं लागत नाही, काय नाही. ते प्रत्येक सामान्य माणसामध्ये सामान्य जनतेतला एक आमदार म्हणून ह्या ठिकाणी आहे. आणि सांगायचं जर झालं तर भाऊंना गेल्या वेळेसला चाळीस हजाराची लीड भेटली होती, पण ह्या टाईमला चाळीस हजारापेक्षा माझ्या मते तर या ठिकाणी भाऊंना ऐंशी ते पंच्याऐंशी लीडनं भाऊ निवडून येतील. आणि हे माझी एक इच्छा आहे की भाऊ लीड घेऊनच निवडून येतील. आणि सांगायचं म्हणजे आता गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत पूर्ण आपलं भाजपचं सरकार झालेलं आहे आणि या भाऊच्या कामाबद्दल आणि आणि या यांच्या पक्षाच्या संदर्भामध्ये झालं तर पूर्ण गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत पूर्ण एक हाती सत्ता असल्यामुळे आणि लोकांचं कसं आहे, आपल्याला सत्तर वर्षाचं काम अपेक्षित न ठेवता भाऊंनी दोन ते अडीच वर्षामध्ये तेवढं पूर्ण काम करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आणि भाऊचं काम बघता त्यांच्या कमी कालामध्ये फार काम झालेले आहे. आणि भाऊंची इच्छा आहे की माझं मतदारसंघ या महाराष्ट्रामध्ये नावलौकिक यावं आणि माझ्या मतदारसंघातला एकही बेरोजगार राहू नये अशी त्यांची इच्छा आहे. आणि रोजगारां बेरोजगार लोकसुद्धा का भाऊच्या पूर्ण देवानी झालेले आहेत. भाऊ सगळ्या बेरोजगारांच्या युवांच्या गळ्यामधलं ताईत झालेले आहेत. आणि भाऊ आणि भाऊकडे अशी अपेक्षा करत आहेत लोकांनी की बाबा ह्या ठिकाणी बेरोजगाराचा प्रश्न असताना भाऊंनी बरेचसे लोकांना कामाला लावलेले आहेत, अजून पण कामाला लावतील असं सर्व आमच्या युवा लोकांची इच्छा आहे आणि मागणी पण आहे. भाऊ हे करतील, या ठिकाणी जास्तीत जास्त मत घेऊन निवडून येतील. माझं मतसुद्धा जितेश भाऊंना आहे. कमळाच्या फुलांना मी मतदान करणार आहे.